युद्धामुळे होणारी नासधूस. आपल्या शरीरात सक्षम अशी संरक्षण आणि दुरुस्ती व्यवस्था असली तरीही युद्ध म्हटलं की त्यामुळे थोडीफार हानी होणारच. त्याचप्रकारे आपल्या शरीरातील सुरक्षा चक्र भेदून रोगप्रतिबंधनात्मक व्यवस्थेला हाणून पाडून ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस दीर्घकालीन ऱ्हासकारी आजार निर्माण करण्यात यशस्वी होतो. कधीकधी इतक्या प्रचंड प्रमाणात निर्माण होतात की त्यांचा सामना करणं हे आपल्या संरक्षण आणि दुरुस्ती व्यवस्थेला अशक्यच होऊन जातं आणि पेशींच्या डी एन ए रचना, सेल मेम्ब्रेन, फॅट्स, प्रथिने इत्यादींना हानी पोचतेच. जर या दुखावलेल्या प्रथिनांची दुरुस्ती योग्य प्रकारे झाली नाही तर ही हानिग्रस्त प्रथिने पेशींच्या कार्यात आणखीन समस्या निर्माण करतात. हानिग्रस्त चरबीमुळे पेशी आवरण घट्ट आणि कडक बनतो. ऑक्सिडाइड कोलेस्टेरॉलमुळे म्हणूनच रक्तवाहिन्या कठीण बनतात. डी एन ए दुरुस्ती योग्य प्रकारे न झाल्यास सेल म्युटेशन होते आणि पेशी विभाजन अयोग्य प्रकारे होऊन कर्करोगासारखे रोग होतात किंवा पेशींचा दर्जा घ घसरून म्हातारपणाचे बदल वेगात होतात. आता थोडक्यात सांगायचं झालंय तर जेव्हा जेव्हा आपण आपल्या शरीरातील कार्यरत अँटीऑक्सिडंट संरक्षण आणि दुरुस्ती व्यवस्थेवर अत्याधिक कार्यभार टाकतो तेव्हा शरीरावर दुष्परिणाम होऊन दीर्घकालीन ऱ्हासकारी आजार निर्माण होतात. अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि संयुग यावरच आपल्या शरीराच्या संरक्षणाबाबत आपण अवलंबून राहिलो तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे पेशीवर होणारे दुष्परिणाम इतके तीव्र असतात की त्यामुळे वार्धक्याचे बदल द्रुतगतीने होऊन मृत्यूही लवकर येऊ शकतो. जैवरासायनिक संशोधकांना कित्येक वर्षापासून याची जाणीव झाली आहे. म्हणून आपली नैसर्गिक संरक्षक व्यवस्था बळकट करणं हेच अत्यावश्यक आहे.